जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटी तांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आज दिनांक 28 ऑगस्ट 2024. या ठिकाणी मी माझ्या शाळेमध्ये काही झाडं घेऊन आलेली आहे लावण्यासाठी. ते आज आपण या ठिकाणी शाळेमध्ये लावून घेणार आहेत. बघा, या ठिकाणी बघूया. तुझं झाड कशाचं आहे बघा?
सावली देणार.
सावली देणार आहे. तुझे?
पिंपळ आणि सावना.
उंबर.
उंबर.
हा, तुझं?
माझं सावली देणार.
तुझं रे?
सावली देणार.
तुझं झाड कशाचं आहे? सागाचं झाड आहे ते. तुझं?
सावली देणार.
तुझं रे?
पेरूच.
पेरू. तुझं?
आवळा.
तुझं? आता आपण काय करून घेऊया, ही झाडं लावून घेऊया.